घे सूर्य.
हा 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 हा
हे बघ, तो बघ, पाण्यात बघ कसा दिसतो तो.
घे घे.
प्रथम मालवणात शोधायला बोर.
ए बंटी, त्या मुलाच्या नावावर सगळी इस्टेट
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही फिरायला. मावशीचा मुलगा आहे, चौघंजणं मामाचे मुलगे आहेत, मा मावशीच्या मुलग्याची बायको आहे, त्याची बहीण आहे. असे आम्ही सात आठ जण चाललो आहे फिरायला. कुठे फिरायला जाणार आहे ते शेवटपर्यंत बघत राहा ब्लॉग, तुम्हाला समजेलच. आत्ता बरोबर वाजलेत साडेचार आणि आम्ही आय सर्दी झाली जरा आणि आम्ही आता निघालो आहे. झोप पूर्ण न झाल्यामुळे आवाज जरा चेंज आहे, जाड येतो आहे. नंतर होईल चेंज जरा. केस कापल्यावर मस्त दिसतोय रे मी जरा हिरो.
होय ना. आता
हा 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 काय व्ह्यू आहे.
मीठ आहे सतराशे.
हे अनु पुढे घेतो तिथं, पुढे पुढे चांगलं आहे.
धुक्याची चादर एकदम जमिनीलगत पडले.
हे खाली काजरगड आहे त्या साईडचा स्पॉट आहे.
हा same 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 same
नाही नाही, हा ताट नाही फिरवत आहे ना आपल्याला इथे.
काय बाय
same तसंच वाटतंय ना.
होय होय, तसंच आहे.
मला रस्ता माहितीच नाही रे. हा इथं हा काय, हा का आला काजरा देवी, हा आपल्या काजरा खाली
हे हे धुकं बघ कसलं आहे.
असं ढग खाली उतरले.
ढग खाली उतरले. हा, जमिनी
हा.
खाली उतरलं की आता
जमिनीला टेकायला आले.
एवढा
परवा
हे
आता घे सूर्य.
हा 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 हा
हे बघ, तो बघ, पाण्यात बघ कसा दिसतो तो.
घे घे हे थांबव. ए ए छोटू ड्रायव्हर.
नाही रे, चल तू.
अब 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 मंदिर मेलो. मंदिर बनू कसला इथे खतरनाक आहे.
हे कुठ कुठचं कुठचं कुठ थांबलं तर चालतं का इथं?
थांबवतोय सोनू.
हम्म रोडवर आहे दादा.
थांबले गाडी आहे ना.
हो, बोटीत ना मग काय मेला येईल फिटिंग रे.
हा, मासे पकड, मासे पकडतोय बघ.
आणि हे बघ मंदिर
कुणकेश्वर मंदिर. सकाळचे वाजलेत बरोबर पावणे आठ आणि आम्ही आता आलोय देवगडला. देवगडला कुण कुणकेश्वर मंदिर हे का समोर चाललोय आता दर्शन घ्यायला आम्ही. हे मस्त बनवलेलं आहे ना शिऱ्याचं. सकाळी आल्यामुळे जरा गर्दी कमी आहे.
बनवतात.
मंदिराच्या बाजूला समुद्र आहे, मस्त आहे ना. मंदिराचं काम चालू आहे, पेंटिंग चालू आहे
आता महाशिवरात्री येईल ना.
महाशिवरात्री निमित्त. हां बरोबर. आणि हा असा अथांग समुद्र.
आम्ही आहे ना पांडेने आम्ही तिकडे गेलो होतो.
मित्रांनो, आम्ही आता आलोय रामेश्वर श्री श्रीदेव रामेश्वर मंदिरात.
एकदम मस्त शांत वातावरण आहे. शांत वातावरण आहे की नाही?
करा नाही बोल, शूटिंग शूटिंग नाही करायची.
काय?
काय रे हे हा कोणाचं?
बघायचं बघा ना, तुम्ही बाकी बघायचं ना.
हा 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 हा
हे देवान देवान घडवल्यांचं बघायचं ना, देवाच्या
भाऊ तुमचं
बघूया थांबून.
नुसतं पाया पडतात. देवानं घडवलं त्याचा आनंद घ्या.
वा वा वा, काय व्ह्यू आहे, एक नंबर रे.
कोणाचा विचार सदा पण तो फोन केला असता.
हा बघ प्रवीण आहे बघ, कसं वाटतं बघ. तर मित्रांनो आम्ही आता आलोय आंगणेवाडी भराडीन माता देवी या मंदिराच्या इथे. हे सगळं आता डेकोरेशनचं काम चालू आहे. आतमध्ये कॅमेरा चालू करण्यास म मनाई आहे, त्यामुळे हे स्ट्रक्चर दाखवत आहे. फोटो वगैरे काढण्यास मनाई आहे, बाहेरून दाखवत आहे. मालवणात शोधायला आला बोर.
आता उलटा फिरव कॅमेरा.
वरती वरती वरती
आम्ही सगळी ही पोरं.
प्रथम मालवणात शोधायला आला बोर. आता बोरं खातोय आम्ही, बोरं शोधतोय. रस्त्याच्या बाजूला एक झाड दिसलं. रत्नागिरीतून बोरं शोधायला आलो आम्ही. किती वेळ बोरं भेटली बघूया. नाही ती बघ अजून, हा बरीच भेटलेत. बरं ते चार चार वाट्याला येतील. आम्ही आता आलोय सिंधुदुर्गात. हा समोर आहे सिंधुदुर्ग किल्ला. मस्त समुद्र आहे. ए प्रवीण नाही येत बाहेर. आम्ही आता जायचा विचार करतोय समुद्रात, पण आम्ही आता कपडे नाही आणलेले आहेत, त्याच्यामुळे लोचा झालाय सगळा. हा वाटतो कोणता काय रे प्रवीण? ए प्रवीण, आम्हाला समुद्रात जायचं होतं पण आम्ही कपडे नाही आणलेले आहेत.
काय करणार आता, आपल्याला काय प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही.
ते काय बोलावं मला सुचत नाही आता, कारण का आपण कपडे नाही आणले त्यामुळे काय आपण पाण्यामध्ये जाऊ शकत नाही, ते ओल्या कपड्याने गाडीमध्ये बसू शकत नाही.
आणि दुसरा विषय म्हणजे आपला बजेट पण नाही.
बजेटच्या बाहेर आहे सर्व हे.
बजेटच्या बाहेरच आहे सगळं, कारण नुसती एक राईड करायला तीनशे रुपये घेतात.
आणि आमच्याकडे तिकडे मिळून तीनशे रुपये नाही.
असू द्या मित्रांनो, आम्ही फक्त जस्ट एन्जॉय करायला आलो इकडे.
पैशाचा काही विषय नाही.
पैशाचा काही विषय नाही. समुद्रात <laughs> पचास तोला पचास तोला आम्ही घेऊन फिरतो गळ्यातून.
ए चेन दाखवायची, चेन दाखवायची, ही चेन पण
मित्रांनो आता आम्ही आलोय देवबाग बीचला. फोटोची पोच. आई ग,
दादाला गोवा पाणी टाकलं का बघूया. काढ पुढं आडवा.
भरती.
ए बंटी, त्या मुंड्याच्या नावावर सगळी इस्टेट बोल.
मित्रांनो, आम्ही आता जेवायला आलोय. सगळे सुस्तावलेत, प्रवास भरपूर झाला ना त्याच्यामुळे. आणि आम्ही आता व्हेज थाली मागवले, येईल थोड्या वेळात जेवण.
माझ्या घर जेवताना तरी काढून जरा जरूर जेवू दे. मी आता मान मी दाबी ना ती माझ्या अंगात
फायनली जेवण झालंय आणि आता आम्ही निघालोय. ए प्रवीण, कुठे निघालो आपण?
हा, खाल्लेले पैसे वसूल करा.
कुठे निघालोय?
आता बघता थांब,
कुठे कुठे चाललं सांग.
मामा सुट्टी आहे.
आधी हा मॅप बघतो कुठं आहे.
बघतोय मित्र, भाव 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 बघतोय आपला.
मित्र
मी गाडी सुटवायला
कुठं कुठं जायचंय ते.
मला किती किती प्रतिभा आहे तुझ्या.
शेवटचं शेवटचं लोकेशन आहे, ते झाल्यावर मग घरी जाणार.
आल्या सप्ताहिक मामा.
तर शेवटचं लोकेशन आहे सिद्धिविनायक मंदिर, देवगड. देवगड सिद्धिविनायक मंदिर. ते करून झाल्यावर आम्ही जाणार घरी. चला आपण भेटू डायरेक्ट गणेश मंदिरात. तर मित्रांनो, फायनली आम्ही सिद्धिविनायक गणेश मंदिरात आलेलो आहे. हे मंदिर आहे आणि मंदिराच्या खालच्या बाजूला पाणी आहे, पूर्ण पाण्याच्या बाजूने मंदिर आहे. एक नंबर. हे असे मासे आहेत, मासे व एकदम असे स्थिर ना. मस्त दर्शन घेतो. तो पण येत आहे.